देश पाई घटो ये छुपा रहे आपको <laughs> आपल्याला साधारण माहिती आहे एल्फेन ब्रिज हा पाडल्यानंतर ट्रॅफिकचा सगळा लोड हा वरळी नाका आणि ह्या परिसरावर झालेला आहे आता एक ऑक्टोबर पासून अशी अपेक्षा आहे की बीएमसी कडून रस्त्याची कामं ही घेतली जातील मोठ्या हाती तसंच खास करून वरळीमध्ये आपण पाहत आहे मेट्रो तीनचं काम अजून थोडं प्रलंबित आहे ई मोजेस मार्गावर जो साधारणपणे रस्त्याचं सा काम व्हायला पाहिजे होतं ते आता सुरू होईल अपेक्षा आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल पण हे सगळं होत असताना ट्रॅफिकची मॅनेजमेंट कुठचे रस्ते आता कामी घेतले पाहिजेत कुठचे रस्त्यात हात लावले नाही पाहिजेत कॉन्क्रीटीकरण कुठच्या रस्त्याचं होतंय ऍस्फॉल कुठच्या रस्त्याचं होत आहे ह्याचा साधारणपणे आढावा घ्यायला आम्ही आज तिथे आलेलो ने थे थे हो आधी ताल ताल दुणे दुणे नियोजन, नियोजन आपण पाहतो एकंदर पूर्ण शासनामध्येच कुठे नाहीये एमएमआरडी खरंतर बीएमसी ला विचारून पोलिसांना विचारून वगैरे हे पाऊल उचलत असताना तिकडे वरळी शिवडी कनेक्टर हा खरंच तिथपर्यंत पोहोचला आहे का रॅम्प त्याचे झाले आहेत का बाकीच्या दोन्ही बाजूनी तो तिथपर्यंत आले आहे का ज्या चाळी आहेत त्यांना खरोखर तुम्ही पीएपी मध्ये घर देणार आहात का किती वेळ लागणार त्यांना हे सगळं पूर्ण ठरवूनच त्यांनी ते हाती घेतलं पाहिजे होतं काम सायनचा सा पूल आपण पाहता टिळक ब्रिजचं पण काम असून चालू आहे पूर्ण झालेलं नाहीये ईस्ट वेस्ट हा सगळा गोंधळ उडालेला आहे आम्ही मार्चमध्ये त्यांना विनंती केली होती ती त्यांनी मानली पण आता आम्ही तेच सांगत होतो की आता दिवाळी आहे आता नवरात्र सुरू आहे थोडा हा विचार करून करावा पण एम एम आर डी घाईत आहे एक माहिती भाग आहे आहे रेल्वेच्या रेल्वेचं काम पाहताय डिलाय रोडला केवढा वेळ झाला होता त्याचं नाव डिले रोड ठेवलं होतं एकंदरच रेल्वे ह्याची सांगड घाटणं तुम्ही पाहिलं असेल मेट्रो टू हा पण जो मार्ग आहे तिथे पण खूप वेळ तो काम प्रलंबित होत आत्ताच काम सुरू झालंय पण मुद्दा हाच आहे की नियोजन शून्य काम अटलीस्ट वर्णीमध्ये नाही व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सगळं करत आहोत आणि इथे आमचे बीएमसी बरोबर सगळी चांगली कोऑर्डिनेशन आहे शेती शेतीचं दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडलेल्या अनेक जण मदतही घेऊन जातात परंतु मदत काही पदाधिकारी स्वतःचं ब्रँडिंग करते किंवा सोशल मीडियावर त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी जिल्हाधिकाऱ्यांनी देखील व्हिडिओ समोर आला नक्कीच पण मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट जी मला आज सगळ्यांसमोर मांडायची ती ही आहे की ज्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत खास करून आपण पाहिलं असेल बिहार दहा हजार रुपये प्रति महिला हे जाहीर करून टाकले घोषणा झालेली आहे तिथे हा पैसा जातो ह्याची पोटदुखी नाहीये पण जे राज्य जिथे निवडणुका नाही आहेत जसं महाराष्ट्र आज तिथे निवडणुका नाही आहेत पण आम्ही जास्तीत जास्ती, जास्ती तुम्हाला जीएसटी देतो महाराष्ट्रातून जीडीपी पी जो जातो देशाला किंवा जे काही महसूल जातो तो सर्वात जास्ती आहे आज मदत काय जाहीर झाली आहे जी मदत आम्ही मागत आहोत ती आमच्या हक्काची मदत आहे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आम्ही मागत हो। आहोत कर्जमाफीची आम्ही किंवा कर्जमुक्तीची मदत आम्ही मागत आहोत आणि साधारणपणे आपण पाहतात की कुठेही सरकारकडून नुसतं घोषणांचा आता पूर यायला लागलेला आहे पण मदत जी वितरित व्हायला पाहिजे ती होत नाहीये ब्रँडिंग काय किंवा पक्ष काय किंवा सीएसआर काय किंवा इतर लोक काय हे सगळे करत राहतील पण सरकारकडून जी ठोस मदत व्हायला पाहिजे एक तर ओला दुष्काळ जाहीर करा दुसरं म्हणजे कर्जमुक्ती जाहीर करा आणि ती तशी वितरित करा तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर करा हे अजूनही कुठेही होत नाहीये हे दुर्दैव आहे म्हणजे जर आज महाराष्ट्रात निवडणुका असत्या तर कदाचित पैशाचा पूर आला असता पण महाराष्ट्राचं दुर्दैव हेच आहे की आज निवडणुका नाही आहेत महाराष्ट्राचे शेतकरी ह्याचा आवाज कोणी सरकारमध्ये ऐकत नाहीये आणि सरकार आपल्या मस्तीत चाललंय पुढे मुख्यमंत्री असं म्हणते की ठाकरेंनी ऑनलाईन घ्यावा आणि हो कारण आम्हीच सरकारमध्ये आहोत आम्ही तर विचारले ना पीएम केअरचा पैसा गेलाय कुठे पीएम केअरचा पैसा वापरा ना चला तुम्ही पीएम केअरचा पैसा जर वितरित करत असाल ना आम्ही जाऊन लोकांना मदत तुमच्या वतीने करू आणि तुमचे फोटो लावू होर्डिंग तुमचे लाव पण पीएम केअरची मदत करायची नाही मुख्यमंत्री आपण पाहताय जाऊन आश्वासन देऊन आलेले आहेत पण अजूनही घोषणा केलेली आहे पुढे काही वितरित झालेलं नाही आहे हेच नाही तर मागच्या दोन अडीच वर्षामधले जवळपास पंधरा हजार कोटी हे एवढे पैसे थकीत आहेत ही थकबाकी आहे कुठची तर मदतीची शेतकऱ्यांना कोणाचे येते पैसे पण तुम्ही दुसऱ्या राज्यांमध्ये उधळपट्टी करता कारण निवडणुका आल्यात तुम्हाला अकरा वर्ष केंद्र सरकार असून तिथे वर्षान वर्ष तुम्ही भाजप सत्ता असून बिहारमध्ये तुम्ही जर आता अशी मतं तुम्ही आता विकत घ्यायला लागला असाल तर मग ह्याच्या पुढे काय करायचं लोकांनी आता हे होर्डिंग लावलं कदाचित भाजपच्या पण कार्यकर्त्यांनी असेल कारण जिथे जिथे भाजपाला जिंकता येत नाही कि त्यांचं राज्य नसतं किंवा अकरा वर्ष तुम्ही सरकारमध्ये राहून केंद्र सरकार अकरा वर्ष महाराष्ट्र सरकार अडीच वर्ष आमची सोडली तरी साडेनऊ वर्ष त्यांचीच हे सगळं होत असताना तुम्ही काय शासन चालवलं काय प्रशासन चालव ह्याच्यावर बोलू नाही शकत नवीन काय केलं ह्याच्यावर बोलू नाही शकत समोर काय येतं मग भ्रष्टाचार स्वतःचे त्यांचे येतात आणि दुसरं म्हणजे हिंदू मुस्लिम सोडून त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच नसतो तेवढ्या ह्याच्यावरच आणि ते नाही तर जातीपातीवर निवडणुका लढवत असतात काम काय केलंय लोकांना काय दिलंय अकरा वर्षात ते तर दाखवा अच्छे दिन आहे कब भारत पाकिस्तान काल, काल, काल सामना मराठीमध्ये एक भारत पाकिस्तान काल झाला भारत पाकिस्तान काल सामना झाला भारतीय ने ट्रॉफी घेण्यास नकार दिला परंतु दोन सामन्यांना चांगला बायकोटचा सा प्रतिसाद होता कालचा प्रतिसाद थोडासा कमी नाही ही सगळी नौटंकी आहे हात मिळवले नाही मिळवले वगैरे सगळ्यांचे व्हिडिओ आले तर आधी मिळवले नसले वगैरे पण मुख्य गोष्ट काय आहे की एका बाजूला आपण पाहतोय पाकिस्तानचे प्रधानमंत्री युएन जाऊन सांगतात की ते युद्ध जिंकले सिंधूरचं युद्ध ते जिंकले दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की जे काही आपण लढाई केली जिथे सर्जिकल स्ट्राईक असतील की ऑपरेशन सिंधूर का झालं तर आपल्या भारतीय नागरिकांना छत्तीस लोकांना तिथे पहलगाम मध्ये ठार मारलं गेलं आणि एवढं सगळं होत असताना आयसीसीचे अध्यक्ष कोण आहेत एशिया क्रिकेट काउन्सिलमध्ये कोण आहेत भाजपचेच पदाधिकारी आहेत ना मग बीसीसीआय मध्ये कोण आहेत तुम्ही एक एक खेळ एक वेळी सोडू न शकतात एशिया कपमध्ये आपण भाग नसता घेतला कुठे मोठे तुमच्या रँकिंगला काही झालं असतं जगातली सर्वोत्तम टीम आहे आपली तरी पण तुम्ही प्रत्येक पैशाच्या मागे फिरत असता हा निर्लज्जपणा नाही तर काय आणि मग तुम्ही ऑपरेशन सिंधूरची तुलना एका क्रिकेटच्या खेळाबरोबर करता हे दुर्दैव आहे

महापौर मुंबई महानगर पालिके मध्य मतलब वरिष्ठ नेता बोलते हैं दोन पक्ष प्रमुख बोलते हैं उसके बाद जिसे देखिए हाथ मिलाना नहीं मिलाना ट्रॉफी लेना नहीं लेना ये सब नौटन की है पहले तो खेलना ही नहीं चाहिए था जिस हॉकी एशिया कप में बिहार में पाकिस्तान ने बॉयकॉट किया क्या हम ये बॉयकॉट नहीं कर सकते थे अगर ये पूरा ऑपरेशन सिंदूर क्यों हुआ था क्योंकि पहलगाम में हमारे भारतीय नागरिकों को मारा गया था भाजपा तो ये भी बताती है कि हिंदू है इसलिए मारा गया था तो एक तरफ आप देखिए पिछले साल हमें बताया गया था कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा है इसलिए बीसीसीआई ने यहां बुला के बांग्लादेश के साथ बायोलैट्रल सीरीज खेली उसी भारत सरकार ने बांग्लादेश में चावल अनाज ये भेजे इस साल पहलगाम में अटैक हुआ हिंदुओं को मारा गया इसलिए क्या डिट्रीब्यूशन है क्या बदला है तो भारत पाक का सामना खेल रहे हैं ये कौन सी बात हुई और क्या यही भाजपा हमें सिखाएगी क्या एक क्या एक गेम से आप पीछे नहीं हट सकते थे? क्या अपने जवानों की शहादत क्रिकेट से भी कम है तो ये बात सोचने की जरूरी है आपको क्रिकेट अपने हिसाब से चलते रहता है एक खेल है वो खेलते रहेंगे लेकिन पहलगाम के जख्म है वो अभी तक भरी नहीं है और आप क्रिकेट खेलना चाहते हो पैसे कमाना चाहते हो सिंधू मुझे लगता है ये दुर्भाग्य है की ऑपरेशन सिंदूर जिसमे हमारे जवानों की शहादत है जिसमे हमारे जवानों की हिम्मत है ताकत दिखती है

बिना देखे आपको अगर मारते हैं भारतीय है हो इसलिए मारते हैं तो फिर क्यों हम उस देश के साथ क्रिकेट खेले डेरी है ये हम पिछले दो साल से कह रहे हैं की मुंबई में पहले तो पंद्रह वार्ड ऑफिसर नहीं थे अभी आठ वार्ड ऑफिसर नहीं थे लेकिन जिस भाजपा को शासन करना ही नहीं आता वो क्या हमें बताएंगे देरी देरी एक मिनिट हे उभारण्यात येणार असं बघा प्रत्येक ठिकाणी व्यापारच करायचा हेच भाजपने ठरवलंय प्रत्येक जागा ही विकायची वर्लीकरांना तिथे मोठं पार्क पाहिजे वर्लीकरांच मोठं मैदान पाहिजे ते आम्ही मागू भूमिका काय असेल अहिल्यानगर सीएमने दावा के बीजेपी काही कोई कार्यकर्ता क्योंकि बहुत बार हम देखते हैं कि जहाँ, जहाँ बीजेपी को शासन करने नहीं आता तो वो धर्म की बात करते जाति की बात करते हैं, और कोई ना कोई ना मसला शुरू कर देते हैं। अगर आप देखें, तो 11 साल केंद्र सरकार उनके हाथों में है। लगभग 11 साल में से 9 साल भाजपा ने महाराष्ट्र में शासन किया है तो अभी क्या अचीवमेंट है कुछ नहीं तो बा, बात कौन सी हो प्रचार किसका हो हिंदू मुस्लिम हो जाति पाति का हो इसी पे चलते रहते हैं दान क्या किया कितने लोगों को मदद की कितने किसानों को मदद की आपने ये तो कभी बताते नहीं तो रैली को लेकर बीजेपी कह रही कि आप ऑनलाइन करिए जबकि संघ का भी एक पद होने वाला है तो वर्ष पूरे नहीं पहली बात तो ये ही है कि आज हम यही पूछना चाहते हैं कि महाराष्ट्र में चुनाव नहीं है तो कोई मदद नहीं होगी ऐसा कानून कोई बीजेपी ने बनाया है क्या अगर आप देखें तो बिहार में प्रति महिला मुझे लगता है दस हजार रूपए दिया जा रहे हैं ठीक है चलो अच्छी बात है हम उसका विरोध नहीं करते लेकिन यहाँ अगर आप देखिए पंजाब में क्या मदद मिली हिमाचल में क्या मदद मिली उत्तराखंड में क्या मदद मिली महाराष्ट्र में क्या मदद मिली तो कुछ नहीं यही बात तो हम कहना चाहते हैं कि जहाँ चुनाव नहीं है वहां भाजपा जीत के आता है लेकिन कोई मदद नहीं करता हमने मांग की है कि पचास हजार रुपए प्रति हेक्टर मिले हर किसान को आ, हमने मांग की है कि आज कर्जा माफी डिक्लेयर की जाए हमने मांग की है कि पीएम केयर से अगर कोई यहाँ पैसा ना हो तो पीएम केयर से फंड आए लेकिन बीजेपी अपनी मस्त धुन में चल रही है जिस मनसुप केव्हर्नमेंट ट्रीटमेंट जिस जस से धरती है भाजपा उपेंटीशनल कहलाती